नमस्कार, मी Author Sangieta Devkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण अलीकडे दिवाळी अंकांची माहिती आपल्या व्हिडिओद्वारे घेत असतो. तर दिवाळी अंकाचं साहित्य किंवा कथा स्पर्धा यासंबंधीची माहिती आपण या आपल्या व्हिडिओमार्फत घेत असतो. तर आजही मी तुम्हाला एका ई दिवाळी अंकाची म्हणजेच डिजिटल दिवाळी अंकाची माहिती देणार आहे. तर अर्थ मराठी ई दिवाळी अंक असं ह्या मासिकाचे नाव आहे. तर या अर्थ मराठी दिवाळी अंक यांनी तुमचं साहित्य मागवलेलं आहे की साहित्य पाठवून द्यायचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर या मराठी अंकासाठी की जे ई साहित्य ई ई दिवाळी अंक जो आहे त्यासाठी तुमच्या आवडीचं तुमच्या आवडीच्या विषयावरती तुम्ही कथा, कविता किंवा लेख पाठवून देऊ शकता. आणि इथे विषयाला बंधन नाही आहे आणि शब्दसंख्येलाही मर्यादा नाही आहे. तुम्हाला आवडणाऱ्या विषयावरती जमेल तितक्या शब्दामध्ये तुम्ही कविता, लेख किंवा कथा लिहून त्यांना पाठवायची आहे. फक्त तुमचं लिख साहित्य हे स्वलिखित असावं, इतरांचं कॉपी केलेलं नसावं किंवा इतर ठिकाणी या अगोदर प्रकाशित झालेलं नसावं. म्हणजेच अप्रकाशित स्वतंत्र साहित्य त्यांना हवं आहे. आणि जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या लेखकाच्या कथा अनुवादित करून घेणार असाल, म्हणजे जी दुसऱ्या भाषेमध्ये कथा आहे, लेख आहे, तो जर तुम्ही अनुवादित करून मराठीमध्ये लिहिणार असाल तर त्या मूळ लेखकाचं नाव तिथं लिहिणं गरजेचं आहे. हीच त्यांची अट आहे. बाकी स्वलिखित तुमचं तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती कविता, कथा आणि लेख लिहू शकता. आजच्या ताज्या घडामोडीवरती तुम्ही भरपूर लिहू शकता. शब्दसंख्या मर्यादा नाही आहे, त्यामुळे विषय आवडी आवडीचा घेऊन तुम्ही ते साहित्य पाठवू शकता. तर त्यांनी त्यांचा मेल I D दिलेला आहे. तर त्या मेल I डीवरती दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस तोपर्यंत दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबरच्या अगोदर ते साहित्य त्यांना पाठवून द्यायचं आहे. तर जवळजवळ एक महिना आहे. तर एक महिना म भरपूर कालावधी आहे. तुम्ही त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती कथा, कविता किंवा लेख नक्कीच लिहू शकता. आणि हा दिवाळी अंक तुम्हाला पी डी एफ फाईलच्या फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे की जो ऑनलाईनच असेल, कारण हा ई दिवाळी अंक आहे. आणि जे त तुमचं साहित्य निवडलं जाईल त्या संदर्भात काही कॉन्टॅक्ट वगैरे ते करणार नाही आहेत. ज्यांचं साहित्य निवडलं जाईल त्यांना दिवाळी अंक तो पी डी एफच्या फाईल स्वरूपात तुम्हाला पाठवून दिला जाईल. तर दहा ऑक्टोंबर ही शेवटची तारीख आहे. तुमच्या आवडीच्या विषयावरती लिहा आणि कथा, कविता आणि लेख लिहा. शब्दसंख्येला मर्यादा नाही आहे. तर नक्कीच या अर्थ मराठी दिवाळी अंकासाठी साहित्य पाठवून द्या. असेच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.